झाला.
हे देते का नाही मी? तुला दिलं देते का नाही?
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग.
सावर सावर.
ते नाही जमणार पण तुला. जणाचा नाद आला गोड कानी ग, उबर ठावर पाऊल दिस.
नमस्कार सर्वांना, प्रियांका मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज होणार आहे भोंडल्याचा कार्यक्रम. तर आमच्या सोसायटीमध्ये आहे नवरात्रीचा आज पाचवा दिवस आहे, हिरवा कलर आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला ब्लॉग स्टार्ट करूया. काम करणारा माणूस एक आणि प्रेक्षक किती आहेत बघा.
कालच्यापेक्षा बरे.
मोठे प्रेक्षक,
मोठे प्रेक्षक, छोटे डोळे.
छोटे डोळे. आजच्या फोटोमध्ये पण बघितले बारीक.
अगं माझे डोळे छोटे आहेत, मी काय पण येतात ते मोठे, पण उघडतच नाही माझे डोळे.
मग मी तुम्हाला तेच सांगते, तर तुम्ही उघडतच नाही, हसलात ना.
झाला.
हे देते का नाही मी? तुला दिलं देते का नाही?
काय ओळखायचे?
डब्बे आणा, डब्बे आणा.
आधी नाही उघडायचा,
आता आधी आधी बोलायचं नाही.
आधी फोडायचा नाही.
हॅपी बाबा, आता दरवर्षी कार्यक्रम करून घे. आणि ए ए नको अशी पकडू तिला वीर.
प्रियांका कुठे गेली?
हा.
सगळ्यांना कुंकू लाव. कोण लावेल का?
मी लावला आज माझा स्वतःच.
लावा. हे ओवाळलं का गाडी दिवा? ओवाळ. नको, असा घेतला तर चालेल, त्याच्यात नको घेऊ. आपण हे करतो ना.
अरे कब लोग
हा काय अरे येत आहेत ना आम्ही.
मला माहित आहे.
डब्यातनं हे कर.
हो घेत.
माझा दात आला तरी कट करा.
असू दे आता दात कसा कट करू? अक्का माणूस पण नाही कट करू शकत.
ए थांब, माझा डबा दिसू दे. माझा डबा पिशवीत नको, थांब जरा.
हा ते माझा डबा दिसला तर वांदे होते, माझा डबा नको दिसायला, सगळं कळेल.
काय प्लास्टिकचा का दिसला पण तुमच्या प्लास्टिकचा.
हा प्लास्टिकचा डबा आहे. हा पण प्लास्टिकचा डबा दिसू दे, आतला नको दिसू दे ना.
अच्छा असं का?
माझा डबा दिसू दे. नाही, बॉक्स आहे माझा.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा गोल ग, कपाल कुंकू लाल ग.
पैठणीचा घोल ग, कपाली कुंकू लाल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा गोल ग, नाखा मंदी नाथ ग.
पैठणीचा घोळ ग, नाखा मंदी हो.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा गोल ग, कानामध्ये झूल ग.
पैठणीचा घोळ ग, कानामंदी झूल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा गोल ग, गळ्यात मोहन माल ग.
पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा गोल ग, हाती हिरवा चुडा ग.
पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा गोल ग, पायामध्ये चाल ग.
पैठणीचा घोळ ग, पायामंदी चाळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग.
पिवली साडी पिवली चोली अंगी
चोळी अंगी लेऊनी.
बेबवाची साज सारे ग लागाला घालूनी.
वैभवाचे साज सारी गळ घालूनी.
कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग.
कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग.
उंबरठावर पाऊल दिसते कोण आली ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
पेंजणाचा नाद आला गोड कानी ग.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग.
उंबरठावर पाऊल दिसते कोण आली ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
हिरवा रंग कुलवी अति कुलवी सुंदर.
हिरवा रंग कुळवी अति सुंदर सुंदर.
हाती चूडा हिरवा बांगी लाल सिंदूर.
हाती चुडा लाल लाल भांगी.
सिंदूर. तुळजापूरची आई भवानी दारी आली ग.
तुळजापूरची आई भवानी दारी आली ग.
उंबरठावर पाऊल दिसते कोण आली ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
पेंजणाचा नाद आला गोड कानी ग.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग.
उंबरठावर पाऊल दिसते कोण आली ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
रुपयाचे ग लावण्याचे रंगी तांबूल.
रुपयाची ग नावताची तंगी तांबून.
माहूरगडची रेणुका ही शालू ही लाल.
माहूरगडची रेणुका ही शाळू येणार.
लेकीला ही बघण्या आली दारी माझ्या ग.
लेकीलाही बघण्याआली माझ्या ग.
उंबरठावर पाऊल दिसते कोण आली ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
पेंजणाचा नाद आला गोड कानी ग.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग.
उंबरठावर पाऊल दिसते कोण आली ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
उंबरठावर
त्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
उंबरठावर
पाऊल दिसते कोण आली ग. हा.